आज आपण ऐकणार आहोत बाळू मामांची माहिती. संत बाळू मामांचा जन्म 3 ऑक्टोबर 1892ला कर्नाटक मधल्या बेळगाव येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव मायापा अरभवे व आईचे नाव सुंदरा होते आणि त्यांचा जन्म धनगर समाजात झाला होता. ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यव्वा बरोबर त्यांचा विवाह झाला. दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले व त्यांचा फिरता संसार सुरू झाला आणि तेथूनच बाळूमामांची लोकांना मार्गदर्शन करण्यास सुरुवात झाली. बाळूमामांचा मृत्यू 1966ला कोल्हापूर जिल्ह्यातल्या आदमापूर गावात झाला होता आणि तिथेच बाळूमामांची समाधी बांधली आणि त्या समाधीवरच बाळूमामांचे खूप मोठं मंदिर बांधले आहे. बाळूमामांनी 15 मेंढ्यांनी सुरुवात केली होती आणि आता त्यांच्या मेंढ्या अनगिनत झाल्या आहेत. श्री संत बाळू मामांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.